मित्रांनो बघा पूजा ताई माझ्या माझ्या रागाला गेली, बोल नाही मला.
बोलते बोला.
आवाज लय बारीक आहे, काय झालं?
कशाच काय आमच्या घराव लय पैसे आले रे, तुम्हाला बी न्यायचं असेल न्या जा उचलून.
कशाचा पैसा आहे व?
लय आहे
आ कशाचा पैसा आहे तर सांगा बर. आ उगा एवढी तोंड करून दोघी जण बसलाव होय. हसा की जरा, हसू येऊ द्या की चेहऱ्यावर.
हसूच आहे की काय, कशाचं वरच वरच हसू आणलं तरी माझ्या मनात नाही ते हसायला.
असतंय, हसायचं असतंय, हसून खेळून राहायचं असतंय, लय टेन्शन चांगलं नसतंय.
नाही नाही.
आ तिकडं काय चालू आहे हळूहळू?
म्हणतोय मला दवाखान्यात दिल्यावर ही मोठी पेन्सिल दिली आहे,
हा
पडतील पडतील.
मोठी नेऊ का बारकी नेऊ म्हणतोय.
इकडं मध्ये ये, बस इथं.
हो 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 टोपी घालून आली.
टोपी घालून आलाय टोपी. बर जा जा.
बरं जाऊ जाऊ, तिला खाली सोडा पडल
बर सर निघा निघा.
दिदू खाली सोड हिला. पुरी आज लवकरच आले ते शाळेत दिंडीमुळं.
दिंडीमुळे ना.
आम्ही आम्हाला ते लावलं होतं.
बर बर जा मग.
दीदीची निघलं माझ्या नाही, मी डबल लावणार.
बर बर जा.
बर लावा लावा, डबल लावा. जेवण फिवणं केले ते का नाही ते?
होय.
तुम्ही दोघीला विचारते मी, जेवण केले ते का नाही ते?
सकाळी केली ती की
पाऊस पाणी
दिसतोय की तुम्हाला?
ना तुमच्या डोळ्यासमोरच आहे.
आली तर उगा बसले त्या, एक जण झोपलं होतं, एक जण उगाच बसलं होतं. उठा म्हणलं, बसलू बोललू, जेवण झालं. आता आता म्हणलं चला जाऊया. शिटाला म्हणलं येताय काय दोन दिवस, तर नाही म्हणते ते.
कोण बघायचं इथलं?
राहून द्या, कसं होईल तसं होईल, बघायला आल्यावर भाऊ. आ
भाव फिरतोय बोंबलत चार दिवस, काय येऊन बघायचं तुमचं?
का हो तसं बोलताय?
घराला पाय आहे का? कावा रात्री आलं निम्या रात्र गेलं पाटाचं निघून.
असं त्याच्या माग काय तर काम, उगाच माणूस जात का सांगा बरं? काय तर काम असतं माणसाच्या माग. आ
काम आहे की बुलेट घ्यायचे फिरवायला, ड्रु ड्रु करायला.
घेऊ द्या की घेतली तर. आ
घर घर दिसतंय की तुम्हाला? किती वलगार झालंय त्यातनं.
होय सगळं कळतंय, पण त्याला काय हाऊस ही असेल का नसेल सांगा बर. आ
हाऊस केल्या पोट पोटाला अन्न पाणी लागत नाही ना.
पण तुमचं खरं आहे, आता हाऊस करायचे ना, करू दे हाऊस.
सगळं आता
आता कानातलं घ्या म्हणा पूजा ताई, तुम्ही सांगा भावाला तुमच्या लाडक्या.
सांगते मी, फोन करून सांगते त्याला.
आता बुलेट घ्यायला अडीच लाख किती लागतात, तीन चार लाख काय माहित आहे का? मग कानातल्याला एवढं लागत नाही पैसे.
अहो काय तर स्वप्न असत माणसाचं.
पण तसं तसंच सगळ्या स्वप्न असतं. ही जी ही फुलं मोडली तेव्हा कांडका पडलाय, दोनदा चिटकून आणला याला.
आणल घेऊ ना, आणायला काय झालंय त्याला, आणल घेते. तुम्ही पण समजून घेत नाही त्याला.
आवा आम्ही समजून घेत आलोय आजपर्यंत. मी तर लय समजून घेतलं त्यांना.
त्याला जर समजून तुम्ही सांगितलं, लागली भांडणं बुटा पाय ताय आणली आपली हो ना, आपली ताय माहितच आहे तुम्हाला गरीब किती हाय.
पण
पुरी पुरींला दी नाही ती बूट, तिचं बूट दी नाही कुणाला.
दिलंय आता, घेतला अजून माघार दिला आणून.
अजून दिलं ना, अजून घेतलं. लेकरांचं तसंच असतंय हो. तसं आपलं काम झालंय आता.
काय काय झालंय आपलं आता?
आ कस पाय भाऊला सारखं भांडताय सांगा बरं.
होय आम्हीच भांडतो या.
आ
हा भावाला मनानं कळलं पाहिजे, लेकरं बाळ आहे ती, उगा पैसा कुठं नाही तिथं कशाला गुतवावा.
अहो त्याला तर काय सुख आहे का? त्याच्यापेक्षा तर काय वरनं काय गोटुळ फिटुळ गावलं फिवलंय का पडलंय या?
मग तीच म्हणते गटुळं गावलं नाही मग बुलेट आणायला कशाला हौदांडगी करायची, ऋण पाणी लोकांचं करायचं.
आ काय तर कोण ऋण ऋण काढून काय
हा नाही मी म्हणते लोकांना काय ऋण काढून सण केला म्हणजे आपण आता ही घरी इकून जाऊया कुठेतरी राहायला.
तुमचं सगळं बरोबर आहे.
आता ऋण केलं उद्या ती लोक दारात येऊन बसले, काय त्यात काय अर्थ आहे काय?
करल किती काय तर बघल करल.
जाऊ दे, आमचं दररोजच आहे. गाढवा पुढं वाचली का ता गाढव म्हणतो रातचाच गोंधळ बारा. तुमचं कसं चाललंय सांगा आम्हाला.
आमचं पण तसलंच आहे, चार दिवस चांगलं चार दिवस गोंधळ चालतंय गाडा तोपर्यंत वडत राहायचं चालवायचं.
हम्म.
आ आमचं तर काय तसलंच आहे हो.
शेतात मळ्यात काय केलं?
शेतात केली मका त्याला नाही काय माहिती ते नाही तसं एरिया नाही गोळी नाही काय कशा डोस नाही काय नाही, आळीनं भुलून गेलंय पाक.
हम्म.
मारायचा की एखादा फवारा मग.
त्याला फवारा मारायचा नाही
सुधी ना ती बघा चौकट भांडणं करते ती या
आता तर वाळूच खाल्ली ना.
वाळू खाल्ली तिनं, हे चारायला ती खायला. लेकरांचं बरं नवा लेकरांचं बरं आहे ना, काय टेन्शन नाही काय नाही.
तुम्ही हेडीवा सांगायला. हा काय नाही,
आपल्याला कसं आहे
चांगलं आहे की आपलं तर का वाईट आहे.
रोज सकाळचं उठायचं, भाकरी कालवण करायचं, धुणं धुवायचं, गुरं बघायची, रानातलं बघायचं. कोणत्या देवानं सांगितलं एवढं करायला?
मग तिथंच राहायचं नव्हतं का आईच्यात?
रोज भाकरी तुकडा खायचं.
खाऊ बी नका, खाऊ बी नका, लवकर वर जाताय सगळं मागचं सरतोय परपंचा सरतोय मागचा मग.
मग काय होत लागणार? खाऊ बी नका, काम बी करू नका, सगळंच काय कर.
परपंच वाईट आहे हो, परपंचाला किती पण असू द्या कमीच पडतं या.
हा तीच म्हणते तुमच्या भावाला सांगा परपंचा परपंचा
माणूस म्हणतोय देवा मरणान, देव म्हणतोय आधी काम कर, घरातली माणसं जगवून परत ही मायापाशी.
माणूस म्हणतोय का देव म्हणतोय?
देव म्हणतोय.
परपंचाला लय लागतंय. परपंचा काय म्हणते ती किती सुईवणी आहे, बारीक आहे,
केला तर सुईवानी बारीक आहे, उदाळला तर मुसळावानी मोठा या.
मोठा आहे, तसं काम आहे.
तसं काम हाय, कळायला पाहिजे देस त्याला परपंचा करायचं.
अहो ती एवढं करतोय म्हणल्यावर तेवढं त्याला कळत असल. आ असू द्या, कुठं तर तुम्ही समजून घ्या, जावा जाऊ द्या, लय टेन्शन घेऊ नका.
बाया समजून घेऊनच गप बसले मी आज.
असू द्या, मला तर भारी वाटतंय बघा, तुम्हाला काय वाटतंय काय माहित नाही, आपल्याला तर भारी वाटतंय.
लय टकुरलं माया टेन्शन घ्यायचं कशाच भारी वाटत.
बुलट आणल माझा भाऊ, चार माणसात फिरल, आपल्याला भारी वाटतंय. होय चार हो दे, बघेल की त्याची ती करल काय तर फेडल.
आणि तर कर्जाचा डोंगर टकुरी किती का मोठा असेल.
आ
ती ऋण काढून सण कराय कुण्या देवानं सांगितलं मी म्हणते.
मग आता हाऊस आहे पूर्ण तर केली पाहिजे, स्वप्न आहे.
आणि मला तर माहिती आहे एकटं की त्यांच्याकडे एवढं पैसे नसणार आहे तर.
एवढं पैसे कशाच असं येतं सांगा?
मग तीच म्हणते मग कशाला ढोंग करावा आपण.
आ तुम्हाला माझ्यापेक्षा तुम्हाला तर माहिती आहे पैसे आहेत का नाही त्यापेक्षा.
हा मग तीच म्हणते ढोंग करू नये.
तुम्ही मस्त प्रयत्न करताय, नको म्हणताय आणायला, पण त्याचे दोस्त असतील, कोण कोण माणसं असतील, काय तर म्हणत असतील, बोलत असतील, त्याला पण वाटत असल.
झालं की परपंचा महाग लागला दोस्त मंडळी शाळेच्या वयात असते ती. आता परपंचा करावा, चार पैसे कमवावं आता.
आता दोस्तन मंडळी त्यांचं ऐकायचं आणि बसायचं आहे.
हसते हाऊस. तुम्ही पण जरा समजून घेत नाही काय नाही, टोकाचीच भूमिका उचलताय लगी.
होय.
आ बरं जाऊ द्या तुमचं,
करायचा तर खर्च करावा हो. आता संडास बाथरूम बांधलं ती चांगली गोष्ट होती.
ती चांगली गोष्ट आहे की बांध
मग आता घर बांधायची बी चांगली आहे, हे बांधा म्हणतो की मग आम्ही
बांधल की करल की लगेच सगळं होतंय का सांगा बर?
एका खोलीत काय काय बसतंय तुम्ही सांगा. ते दिवाना बिवाना कुजून गेलं लग्नातलं तिकडे आमच्या खाली ठेवल्यानं कपाट गंजली वल्यानं खालनं.
नाही नाही ठेवलं लागतंय आणि पलीकडलं तर गळतंय आज.
मग बदा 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 गळतोय. तीन चार टेकून लावले, चला तुम्हाला दाखवाय नाही तिथं वाटल्यास.
मी बघितलंय की खोटं काय आहे मला माहित नाही काय माहित आहे की मला.
खिडकी मोडून चार तीन चार नऊ अठरा एका पडायला खिडकी तर झाले बघलेलाच आहे. दगड चार दगड मी खिडकीत ठेवते, ती खिडकी उभा करते या रातचा काय इचू काटू घरात येऊन म्हणून. ह्यांना काय करायचंय का?
करायच नसतंयच व गाड्यासने काय करायचं नसतंय, आपल्यालाच करायचं असतंय. पण कसं कुठं तर कुणी तर शांत थांबलं पाहिजे.
बर बर जाऊ द्या, मी आता शांत घेतलंय. म्हणते आता त्यांनी घ्यायचे ना बुलेट घ्या, चांगला आम्ही पूजन बी करतो त्याचं, पण ही करा आता कानातलं करा तिला.
मी सांगते त्याला कानातलं कर म्हणून,
हा सांगा. हा
नाही केल्यावर मला सांगा परत. त्यानं नाही केलं तर मी करते.
काय नको बायानं, तुमचा हातावरचं पाट, तुम्ही आपलं खावा पिवा निवांत राहा.
हे बघा काय न्यायचंय संग सांगा.
तेच म्हणती काय संग न्यायचं नाही, त्यामुळे म्हणती.
आज माझं तुझं म्हणलं तर हाय, पैशाला किंमत नाही, माणसाला किंमत आहे. आज एकामेकाची मनं जाणली पाहिजे, ती माझं तुझं म्हणलं पाहिजे आहे. मस्त मला पण वाटतंय ती चुकीचं आहे, बुलेट आणणं त्याचं चुकीचं आहे, पण एका दृष्टीने वाटतंय आपल्या भावाचं गोड कौतुक होईल, चांगलं वाटेल, भाव बुलेटवर फिरल असं पण वाटतंय. तुम्हाला वाटतंय घर नाही, घर बांधावं, घराचं काम धरावं, जरा वेळ द्यावं त्याला, सगळं करतोय. तुम्ही वेळच दे नाही त्याला. इथं बघा कसं आहे बघा, लयच टेन्शन मध्ये आहे त्या. जाऊ द्या, एखाद दिवशी या आपल्या खिलारवाडीला, लय टेन्शन घेऊ नका, ह्यांना पण घेऊन या.
चला की इतकी संगच मी आता.
मला वाईट वाटायला लागले बरं, जरा तर थोडा हसा माया संग, उईस तर हसा, हे हे करू नका, चांगला हसावा तसं हसू नका.
मला हसा येत नाही चांगलं, माझ्यासाठी चांगलं केलं तरच मी हसते.
तुम्हाला कानातलं कानातलं पाहिजे ना तुम्हाला, तुमची तेवढीच इच्छा आहे ना येत, दुसरं काय नको का?
सगळं पाहिजे ना, काय नको म्हणजे काय.
सगळं काय पाहिजे?
मस्त तसलं तसलं लय सोनं असतंय, मला त्याची नाव बी येत नाही ते.
हा बघा बरं तुमचं कसं स्वप्न आहे, तुम्हाला लय लय पाहिजे आहे, कानातलं पाहिजे आहे, तसंच माझ्या भावाला पण पाहिजे आहे. आ
बिंदास्त घेऊ द्या, बिंदास्त घेऊ द्या,
त्यानं काय घेतलंय व? नुसतं आता नुसते बुलेटच घ्यायला लागलाय तर तुम्ही दोघी दुईकडं कालवा करायला लागलाय.
आव बिंदास्त घेऊ द्या म्हणलंय की.
काय बिनधास्त घेऊ द्या, मीच तुम त्याच्याकडं तुम्हाला भांडते आता,
भांडा तुम्हाला काय भावाचीच कड वाढणार
मग मी माझ्या भावाचीच भांडणार आहे कड, आणि तुम्ही काय करताय तुमच्याच भावाची कड वाढताय.
मग तिकडे असं द्या.
काय असू द्या असू द्या, लय साधळू नका
ए बायानं तुम्ही का भांडणं करायला आलाय का? बसू दे सुखासुखी, तुमचा भाव तिकडून आम्ही इकडं ग बसल्या.
भांडायला. नवा भांडू द्या, मला भांडू द्या त्याला तुम्ही.
काय आता नुसतं कना कना का बोलताय आम्हाला दोन शब्द बोलून द्या.
मग गा बसलाय कशा पाय बोला नाही सांगा बर, का का बसलाय?
आता बोलतोय काय बोलायचं अजून तुम्हाला?
डोक्यात
जेवाय वाढलं तुम्हाला, जेवण केलं आल्यावर म्हणताय अजून अं, काय बोलना म्हणताय.
जेवाय की जेवाय वाढलं की
बोललं रुसलो असतो म्हणजे बोललो असतो का?
आव तुम्ही बोलला की पण त्या टेन्शन मध्ये आहे त्या, शांत आहे त्या, कुणाला बोला ना त्या, गपचूप बसते त्या. त्यांचं पण मन जाणलं पाहिजे का नाही? भलं वरडून असू द्या किंवा खवळून असू द्या, एकामेकाचं मगाशीच सांगितलं का नाही, मन जाणली पाहिजे ती. तीच त्यांचं जाणण्याचा प्रयत्न करते पण ती बोलायला तयार नाही ते माझ्या संग. आ माझ्या भावावर फुगला ती फुगला, माझ्यावर पण फुगला.